तर आज आपण तालुक्यामध्ये आलेलो आहोत. तालुक्यामध्ये बिजोडी गावामध्ये आपल्याला भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष भेटलेले आहेत. तर आज आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी रुपेश तुकाराम भोसले, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष. माझं काम गाव लेवलपासून चालू आहे. तालुका लेवलपर्यंत आता आता मला पण गेल्या 2 महिन्यापासून मिळाल्यापासून मी चालू केलेलं आहे.
म्हणजे नवीनच आहात तुम्ही.
नवीनच आहोत आम्ही.
बरं, ठीक आहे. मग आता एकंदरीत maan तालुक्यामध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडीचं असं चित्र दिसतंय.
हां,
तर महायुतीचे उमेदवार आमदार jaykumar gore हा गड मानला जातो maan त्यांचा. तर हा बालेकिल्ला म्हणजे थोडक्यात मग आणि विरोधात अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही त्यांच्या.
बालेकिल्ला.
तर एकंदरीत मग काय तुम्हाला वाटतंय maan तालुक्यात कसं चित्र आहे सध्या?
गेली 15 वर्ष भाऊंनी एकाला सुद्धा हात धरून दिलेला नाही. आणि आता इथून पुढं बी शाश्वत नाही. जे जे विरोध उमेदवार आहेत ते जिल्हा परिषदपर्यंतच आहेत. आमदारकीची स्वप्न बऱ्याच जणांना पडते, पण आमदारकीचा एकमेव किंग माणूस फक्त jaykumar gore. आणि निवड ते त्यांच्या कामाच्या जीवावरच, भाऊंच्या कामाच्या जीवावरच लोक त्यांना निवडून देतील. आणि त्यांचा प्रत्येक गावात संघटन म्हणजे गट आहे, संघटन कौशल्य आहे. इथून कुठला जरी माणूस आपण तिथं नेला ऑफिसला किंवा त्यांच्या बंगल्यावरती, तरी त्या माणसाचं पूर्ण समाधान झाल्याशिवाय माणूस पाठी माघारी येतच नाही. आणि तिथून माघारी येतो तिथं काम झालेलं असते. त्यामुळं
एकंदरीत आता तुम्ही जयभाऊंच्या कोणत्या कामावरती जास्त समाधानी आहात?
असं कामच शिल्लक नाही की ते भाऊंना निगेटिव्ह आपण तयार करू शकतो.
बरं.
कारण जे
जयभाऊंनी केलेली अशी स्पेसिफिक कामं काय सांगा?
महत्वाचा सगळ्यात विषय म्हणजे पाण्याचा. आता 2004, 2003-4ला बी दुष्काळ पडलेला आहे, 2012-13ला बी दुष्काळ आहे, 2019चा बी दुष्काळ आहे, 2024चा बी दुष्काळ, 23चा बी दुष्काळ आहे.
बरं. बरं. बरं.
हे दुष्काळ, 4 दुष्काळ आम्ही जवळून पाहिलेले आहे.
हां.
एवढे जवळून पाहिले की आम्हाला 2004मध्ये एक एक दिवस आंघोळ सुद्धा नाही. 2008, 12-13ची तीच परिस्थिती, 2019चीही तीच परिस्थिती. त्या तिन्ही दुष्काळात चारा छावण्या झालेल्या.
बरं.
2023ला तिथं आंधळी धरणात पाणी आल्यामुळं आम्हाला छावणीची किंवा कुठल्या ह्याची गरजच भासली नाही.
हां. बरं.
चारा आम्हाला आम्ही उपलब्ध केलेला आहे.
आता म्हणजे कोणती योजना maan तालुक्यासाठी जास्त फलदायी ठरली?
आत्ता तिकडं maan तालुक्याला दही कोल्हापूर, उरमोडी जास्त फलदायक ठरले. आता आमच्या उशाला पाणी आलं, आंधळी धरणात आम्हाला पाणी आलेलं आहे. तिथून लिफ्ट करून पाणी आम्हाला सदुसष्ट डोंगराच्या पायथ्याला जाणार आहे. ते पाणी ग्रॅव्हिटीनं आम्हाला ह्या भागाला मिळणार. जर जयाभाऊ आता निवडून आले तर, कारण पाणी जयाभाऊ इतकी पाण्याची तळमळ असणारा नेता कोणीच नाही.
बरं.
म्हणजे आम्ही आता आमचं 37-38 वय चालू आहे, एवढ्यात आम्हाला 10 वर्ष खूप झाली सगळं कळायला.
हा. काय?
पण तेव्हापासून आम्ही बघतोय गेली 15 वर्ष ज्या पद्धतीनं ज्या म्हणून मांडलेला विकास कामाचा अजेंडा घेऊन चाललेला आहे पाण्याचा, तो जयभाऊ इतका कुणीच मांडलेला नाही. आणि आम्हाला फक्त जयभाऊच पाणी देऊ शकते, बाकी कोणीही देऊ शकत नाही.
बरं. एकंदरीत जयभाऊंची दुसरी कामं कोणती आहेत आता? म्हणजे पाण्यापुरतं.
दुसरी काम रोड, आता आमची फलटणला पाहुणे आहे, आमच्या खाली माळशिरसला आहे, इकडं तुम्ही पलीकडं सांगली जिल्ह्यात जावा, ती लोक इथं आमचं सत्यशा म्हणून देवस्थान आहे, इकडं शिंगणापूर आहे, ती लोक आताच काय म्हणतात की आम्ही पहिले बी ह्या मंदिरात येतो आणि आता बी येतो, पण आता कळत नाही त्या मंदिरात कधी गेलो ते, कारण एकही खड्डा लागत नाही.
बरं. हम्म. हम्म.
पहिलं रस्तेच नसायचे, आता रस्त्याचं एवढं जाळं मोठं आहे की maan तालुक्यात कुठेही जावा तुम्ही तरी रस्ता तिथं डांबरी किंवा सिमेंट कॉन्क्रीटीकरण राहिलं नाही, एखादा किरकोळ अपवाद वगळता राहिलेलाच नाही, पण बाकीच्या ठिकाणी कुठेही जावा तुम्हाला खड्डाच लागणार.
हम्म. बरं. बरं. आणि एक आता तुमच्या गावामध्ये फिरताना आम्हाला एक म्हणजे जाणवलं की MIDCचं प्रकरण काही चालू आहे, जमीन हस्तांतर वगैरे चालू आहे ना, जमीन हस्तांतर म्हसवडचं काय?
MIDC हिथं कुठं आहे? ते म्हसवडचा विषय आहे तो.
बरं.
इथं जे MIDCचा विषय जे घेऊन कोण बोलत असतील त्यांनी कधी गेली तिथं काय चौकशी केली का?
हम्म. नाही नाही, हस्तांतरण चालू आहे म्हणजे.
काय नाही, ते तुमच्या मार्फतच कळणार आहे आम्हाला, तुमच्या मार्फत कळणार आहे.
हां.
आमच्यातला इथला लोकल माणूस जाऊन किती वेळा म्हसवडला जाऊन त्याने चौकशी केली, काय कुणी जमिनी कुणाची घेतल्या, कुणी काय म्हणले घोटाळा केले, कुणी हे नाही नाही असेच बोलतेत लोक, सगळे बोलणारे सगळे लोक असेच आहेत.
चौकशी हम्म. घोटाळ्याचं नाही काय कळालं, फक्त जमीन हस्तांतरण तेच चालू आहे. बरं.
हा,
आणि येणाऱ्या काळात काय उद्योग म्हणजे जयभाऊंच्या काय डोक्यात आहे का बाबा रोजगार इथं उपलब्ध व्हावा त्यासाठी काय उद्योगांचं?
एवढा मोठा MIDCचा प्रकल्प आहे, त्यांनी तेच सांगतात ना, दुसरं कुणाला ते सांगता बी येत नाही.
हम्म. बरं.
आणि आतापर्यंत विरोधक गेली 2.5 वर्ष सरकार ज्यावेळेस महाविकास आघाडीचे होतं त्यावेळेस तालुक्यात तुम्ही कुठेही फिरा, 2.5 वर्षात मी म्हणतो ठीक आहे, 1 वर्ष कोरोनात गेले, 1.5 वर्ष तरी तुम्हाला घावले, 1.5 वर्षात एक जरी बोर्ड घावला तरी आपल्याकडे 1 लाख रुपये बक्षीस घेऊन जावं, एकही काम दावा, एकही काम नाही.
हम्म. हम्म. हो. हो. बरं. बरं.
बिजोडी तर नाहीच नाही.
बरं.
बिजोडी तुम्ही कुठल्याही काम बघितलं तर तिथे आमदार jaykumar gore यांचीच पाठी दिसेल, तिथं दुसरी पाठी दिसणार नाही.
बरं.
आणि राहिला प्रश्न उद्योगांचा, MIDCचा प्रकल्प एवढा मोठा चाललेला आहे, ते विरोधक आतापर्यंत काय म्हणत होते की कोरेगावला MIDC गेली, कोरेगावला MIDC गेली, कुणी नेली, काय संबंध आहे का?
हम्म.
आणि आता काय म्हणतात की म्हसवडला MIDC आणि त्यात घोटाळा केला, कुणी केला तर भाऊनी केला, काय संबंध आहे का? त्या लोकांना मला विचारावं वाटतं की तुम्ही अभ्यास करा म्हणून बोला ना.
आणि दुसरं एक म्हणजे आता तुम्ही भाजपसोबत म्हणजे आता निवडणुकीची तयारी ग्रासरूट लेवलला कसं आहे बाबा, पोलिंग एजंटची नेमणूक झाली किंवा
भरपूर सगळं आमची सगळी पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या जरी इलेक्शन मतदान घेतलं तरी आम्हाला अडचण नाही.
परिपूर्ण तयारी तयारी झाली.
पूर्ण आहे. हे बाकीच्यांचे मेळावे हे हे होत राहतील. आमचा विजयी गुलाल उधळला जाईल आज उद्या जरी निवडणूक झाली तर.
तर हे होते रुपेश दादा भोसले, भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, maan तालुका. धन्यवाद.